नमस्कार, मी राजीव जोशी. आज मी आपल्यासमोर एक सुंदर कविता सादर करतोय. या कवितेचे कवी आहेत आपले कोल्हापूर निवासी श्री श्रीराम मुंडले. ऐका तर, कवितेचं शीर्षक सूत्र जगण्याचे. जगण्याची लढाई खूप कठीण, समाधानानं सोपी केली पाहिजे. जगण्याची लढाई खूप कठीण, समाधानानं सोपी केली पाहिजे. जगताना ठेच ही लागणारच, उभारी घेऊन चालले पाहिजे. जगताना ठेच ही लागणारच, उभारी घेऊन चालले पाहिजे. सुखाची वाट असते सोपी, दुःख पचवता आलं पाहिजे. सुखाची वाट असते सोपी, दुःख पचवता आलं पाहिजे. गर्वानं ताठ होणं खूप सोपं, झुकायला मात्र शिकलं पाहिजे. गर्वानं ताठ होणं खूप सोपं, झुकायला मात्र शिकलं पाहिजे. क्षणिक सुखाला बळी न पडता आनंदी राहायला शिकलं पाहिजे. क्षणिक सुखाला बळी न पडता आनंदी राहायला शिकलं पाहिजे. सुखदुःख जगण्याच्या दोन बाजू समाधानानं जगता आलं पाहिजे. सुखदुःख जगण्याच्या दोन बाजू समाधानानं जगता आलं पाहिजे. आयुष्य हे एकदाच नशिबी येतं, भरभरून जगता आलं पाहिजे. आयुष्य हे एकदाच नशिबी येतं, भरभरून जगता आलं पाहिजे. ज्याने जाणले हे जगण्याचं सूत्र, त्याला मिळे समाधानाचं मंत्र. ज्याने जाणले हे जगण्याचे सूत्र, त्याला मिळे समाधानाचा मंत्र. समाधानाचा मंत्र. वाह वा मुंडले साहेब, मस्त सुंदर कविता. अगदी सोप्या भाषेत तुम्ही हे सगळं समजावून सांगितलं. आपल्याला कशी वाटली ही कविता आणि या कवितेचं सादरीकरण हे नक्की कॉमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.